नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऋषिकेशला सगळ्यांनीच मिळून खूप छान सरप्राईज दिलेलं असतं आणि त्याच्यामुळे ऋषिकेशसुद्धा खूप खुश असतो. जानकी आता ऋषिकेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत म्हणते, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मिस्टर रणदिवे. हे ऐकल्यानंतर तर ऋषिकेशसुद्धा खूप खुश होतो आणि ऋषिकेशसुद्धा आनंदामध्ये जानकीला thank you बोलतो. जानकी ऋषिकेशला म्हणत असते की देवी आई तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. मग त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच हसत जानकीला म्हणतो, तू कधी कधी ओवीच्या वयाची होऊन जातेस. मग आता इकडे ओवी लगेच म्हणू लागते की बाबा कसं वाटलं मग सरप्राईज आहे ना मग तुमची बायको हुशार. तर मग याच्यावरती ऋषिकेश लगेच ओवीला म्हणतो, माझी मुलगी आणि माझी बायको या दोघी जरा जास्तच हुशार आहे आणि हे सगळं गावांनी बघितलंय. सगुणा लगेच आता ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश दादा इडापिडा टळो आणि तुमच्या दुश्मनाच्या सगळ्या इराद्यावरती पाणी फेरो. आता सगुणाचं हे सगळं बोलणं पाहता गुलाब लगेच सगुणावरती ओरडत म्हणतो, गप ग, अशा विचित्रसारख्या शुभेच्छा कोण देतं. आणि गुलाब ऋषिकेशला म्हणतो की ऋषिकेश दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादासाहेब तुम्ही खुश असाल ना तर आम्ही सुद्धा खुश. आणि हा समदा घाट आमच्या जानकी वहिनीने घातलाय. तर मग त्याच्यानंतर आता इकडे सगुणा म्हणू लागते की हे तर काही नाहीये, आमच्या जानकी वहिनीने या दिवशी तर दिवाळी दसरा साजरा केला. ऋषिकेशला काही समजत नाही. ऋषिकेश विचारतो तर म्हणजे काय? सगुणा आता ऋषिकेशला म्हणू लागते की दादा तुम्ही शांत राहा, अभी तो पार्टी बाकी आहे आणि एक एक मजा बघतच राहा. सगुणा आता बोलायला लागते तर मग आता सगुणा सिक्रेटचं अख्खी वाट लावणार असते, त्याच्यामुळे गुलाबदादा लगेच सगुणाला शांत करतात. तर मग त्याच्यानंतर जानकी आता गुलाबदादाला म्हणते की बास सगुणा आणि गुलाबदादा असेच भांडत बसणार आहात का? आणि जानकी गुलाबदादाला काहीतरी खुणावते आणि गुलाबदादाला सांगते की चला आता आपण कामाला लागूयात. आणि गुलाबदादा लगेच तिकडनं निघून जातात. जानकीचं पुढचं सरप्राईज आता ऋषिकेशसाठी तर रेडीच असतं. तेवढ्यात लगेच तिथे पार्टीच्या ठिकाणी सारंग येतो आणि सारंग ते सगळं पाहतो. मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेशचे डोळे दाबते. मग त्याच्यानंतर गुलाबदादा तो पडदा खाली ओढतो आणि मग त्याच्यानंतर जानकीने आणि सौमित्रने जे काही मिळून केलेलं असतं म्हणजेच की त्यांनी दोघांनी मिळून शेतकऱ्यासाठी जी सोय केलेली असते ते आता प्रोजेक्टरवरती सगळं ऋषिकेशला दाखवलं जातं. आणि तेवढ्यात तिथे सारंगसुद्धा आलेला असतो आणि सारंगसुद्धा ते सगळं काही पाहत असतो. जानकीने मुळशीतलं पहिलं शेतकरी बाजार ॲप तयार केलेलं असतं आणि त्याच्यावरती ऑनलाईन भाज्याची खरेदी होऊ शकते. त्याच्यानंतर आता इकडे सारंग चोरून चोरून ते सगळं काही पाहत असतो. जानकीने शेतकऱ्यांसाठी शेतकरी हितकरी ॲप तयार केलेलं असतं आणि ते पाहता ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद होतो. त्या ॲपमध्ये असं असतं की थेट शेतकऱ्यांकडून ताज्या भाज्या, सगळं काही शेतकऱ्याचं प्रोडक्ट आपल्या घरपोच मिळवा. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे हे ॲप पूर्णपणे मोफत आहे. त्या प्रोजेक्टरवरती दाखवलं जात असतं की आजच आपल्या हक्काच्या मित्राला भेटा आणि शेतकरी हितकरी ॲप आत्ताच आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. मग हे पाहता ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि शेतकऱ्यांना, गावातील लोकांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सारंग चोरून चोरून ते सगळं पाहतच असतो. तेवढ्यात लगेच मागणं सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र सारंगच्या खांद्यावरती हात ठेवतो. सौमित्र आता लगेच सारंगला म्हणतो, असं घाबरतोस काय, चोरून चोरून बघण्यापेक्षा डायरेक्ट लाईव्ह बघ की.
सुमित्राला तिथे आलेलं पाहता सारंग लगेच म्हणतो, आई तू इथे काय करतीयस? सौमित्र लगेच म्हणतो, ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे आणि आई नाही येणार का? सारंगच्या ही गोष्ट तर लक्षात राहिलेली नसते आणि सारंगला समजलेलं असतं की आज ऋषिकेशचा वाढदिवस आहे म्हणून. त्याच्यानंतर आता इकडे अवंतिकाने शर्वरीला तिथे आणलेलं असतं, कारण अवंतिका शर्वरीला म्हणालेली असते की आपण शॉपिंगला जातोय. शर्वरी आता हॉटेलमध्ये येते आणि त्यांच्या तिघांनाही तिथे पाहता शर्वरी लगेच आश्चर्याने विचारते, तुम्ही तिथे तिघे इथे काय करताय? शर्वरीला लगेच समजतं की फॅमिली डिनरचा बेत आहे का. शर्वरी लगेच आता इकडे सौमित्राला विचारते की असंच काहीतरी प्लॅन आहे. सौमित्र आता शर्वरीला म्हणतो, तू सुद्धा विसरलीस ना? अवंतिका आणि सौमित्र सगळ्यांना सांगतात की आज ऋषिकेश दादाचा बर्थडे. शर्वरीला हे समजल्यानंतर शर्वरी आणि सारंग दोघीही तिकडे येत नसतात. तर मग आता अवंतिका आणि सौमित्र दोघीही त्यांना बळजबरीने तिथे घेऊन जातात. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच जानकीचं कौतुक करत म्हणतो, जानकी तू हे सगळं केलंस कधी? जानकी तू खरंच खूप ग्रेट आहे आणि खूप भारी आहे, खरंच तू मला खूप मोठं सरप्राईज दिलंयस. आता ऋषिकेश म्हणत असतो, याने ना शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा सॉल्व्ह होईल, मला काय बोलावं काहीही समजत नाहीये. तर मग ओवी लगेच आता ऋषिकेशला म्हणते, बाबा आणखी सरप्राईज तर बाकी आहे, जरा मागे वळून बघा ना. ऋषिकेश आणि जानकी दोघीही मागे वळून पाहतात. सारंग, शर्वरी, सुमित्रा सगळ्यांना असं एकत्र पाहता ऋषिकेश आश्चर्याने त्यांच्याकडे पाहायला लागतो. सगळे शांतपणे एकमेकांकडे पाहत असतात. ऋषिकेश आता त्यांना पाहता लगेच जानकीला विचारतो की जानकी हा सगळा काय प्रकार आहे? तर मग जानकी लगेच ऋषिकेशला उत्तर देत म्हणते की आपली माणसं आहे, हे आपलं कुटुंब आहे. जानकी रडत म्हणते आणि हे सगळे तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेत. सारंग, शर्वरी हे दोघीही आश्चर्याने ऋषिकेशकडे पाहत असतात, पण मात्र सुमित्रा खूप इमोशनल झालेली असते. मग तेवढ्यात आता तिथे टेबल आणला जातो आणि त्याच्यावरती ऋषिकेशच्या नावाचा बर्थडे केक असतो. ऋषिकेश चिडत म्हणतो की ही लोकं मला शुभेच्छा द्यायला आली आहेत, ही लोकं खरंच मला शुभेच्छा देणार, पण पहिल्यांदा मला आधी एक सांग की तू त्यांना शपथ वगैरे घेऊन बळजबरीने इथे आणलं आणलंयस की ते स्वतः इथे आली आहेत? जानकी ऋषिकेशला सांगत असते की ऋषिकेश असं काहीही नाहीये. मग त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश म्हणू लागतो, म्हणजे अच्छा तू काहीतरी केलं आणि मग ते इथे आले, स्वतःहून नाही यावंसं वाटलं त्यांना. ऋषिकेश आता चिडत म्हणत असतो, मी तर उलट म्हणतोय की हे ते आलेच कशाला, जानकी यांच्या इथे आल्याने मला काहीही फरक नाही पडणार, समजलं ना. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेशच्या बोलण्यामुळे सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. शर्वरी आणि सारंग दोघीही ऋषिकेशवरती चिडलेले असतात. तर मग शर्वरी आता म्हणते की हे बघ, आम्हाला जे समजवायचं ना ते आम्ही समजावून चुकलो ऑलरेडी, आणि अजून काही नव्याने समजून घेण्याची आम्हाला इच्छासुद्धा नाही आहे. अवंतिकाला आता शर्वरी म्हणत असते, हे बघ मला शॉपिंग आवडतं हे खरं आहे, पण मात्र तू असं मला इथे अपमान करण्यासाठी घेऊन आली आहेस का? सारंग लगेच आता इथे ओरडत म्हणू लागतो की म्हणजे तुला हे कारण देऊन इथे आणलंय तर, आणि मला तर दुसरंच कारण देऊन गंडवलंय. मग आता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, बघ जानकी ही आपली माणसं आणि यांना तू आपलं म्हणतीयस का? अगं कशाला तू असे चिटकवलेल्या नात्यांना घेऊन हे सोहळे पार पाडतीयस?
सौमित्र आता इकडे ऋषिकेशला शांत करत म्हणत असतो, दादा तू वहिनीवरती नको ओरडू, याच्यात फक्त तिच्या एकटीचा प्लॅन नाही तर माझासुद्धा होता. हे खरं आहे की आम्ही तुम्हाला मेन्युप्लेट करून इथे आणलं, पण आम्हाला तुम्हा सगळ्यांना एकत्र आणायचं होतं. आमचा याच्यामागे दुसरा कुठलाही स्वार्थ नव्हता. ऋषिकेश आता इकडे ओरडत लगेच म्हणू लागतो, हे बघ तू त्यांना इथे घेऊन आलायस ना, ती लोकं स्वार्थी आहेत. जानकी बिचारी शांतपणे फक्त ते सगळं पाहत असते, ती काहीही बोलत नसते, कारण जानकीला काहीतरी वेगळंच करायचं असतं आणि घडलं काहीतरी वेगळंच असतं. ऋषिकेश आता म्हणू लागतो, आणि कसलं एकत्र येण्याच्या गप्पा मारता, ते आता शक्य नाहीये. इकडे जानकी लगेच म्हणू लागते की का ते शक्य नाहीये? ठरवलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहे आणि ही मी शक्य करून दाखवणार. आणि ऋषिकेश हे आपलं कुटुंब आहे, यामध्ये कोणीही स्वार्थी नाहीये. इकडे जानकीचं हे सगळं बोलणं सुमित्राला बरोबर पटत असतं आणि सुमित्रा जानकीच्या बोलण्यामुळे खूप इमोशनल झालेली असते. चुकलेली वेळ आहे हे नाही चुकलंय. त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या मस्त टी व्ही पाहत बसलेली असताना आता सयाजीरावाच्या माणसाचा ऐश्वर्याला फोन येतो. ऐश्वर्या त्याला विचारते, बोल काय खबर आहे, सौमित्र आणि आई कुठे गेलेत? मग त्याच्यानंतर तो माणूस लगेच सांगू लागतो की फक्त तेच दोघं नाहीये, समद गाव जमलं इथं, अवंतिका, शर्वरी, ओवी, जानकी, ऋषिकेश दादा आणि सगळं गाव आहे इथे. ऐश्वर्याला काही समजत नसतं. ऐश्वर्या विचारते, सगळे जमलेत म्हणजे मला नीट सांग काय चाललंय तिकडे? तो माणूस सांगत असतो, ओमकार रेस्टॉरंटला सौमित्र आणि जानकी यांच्या दोघांनी सगळ्यांना गोळा केलंय, ऋषिकेशचा वाढदिवस आहे आज आणि इकडे लई मोठा कार्यक्रम सुरू आहे. तर मग ऐश्वर्या चिडते आणि त्या माणसाला म्हणते की तिकडे काय काय घडतंय ना हे सगळं मला सांगत राहा. तर तो माणूस आता हो हो बोलतो आणि त्याच्यानंतर फोन बंद करतो. इकडे ऐश्वर्या तर भयंकर चिडलेली असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, मला या समी सौमित्रावरती ना तरी डाऊट आलाच होता. हा चेहरा ना जितका मठ्ठ दिसतो ना तितकाच तो शातीर आहे. आता त्या जानकीसोबत त्या सौमित्राला सुद्धा मला लाईनवरती आणायला हवं. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे आजी येते आणि आजी ऐश्वर्याला विचारते, काय गं काय केलं आता जानकीनं आणि घरातले सगळे गेलेत तरी कुठे? ऐश्वर्या आता लगेच म्हणू लागते ऐश्वर्या म्हणू लागते एरवी तुम्ही सगळीकडे दुर्बीण घेऊन फिरताना मग आज कुठे गेला होतात? घरातले सगळे गेलेत ऋषिकेशच्या वाढदिवसाला. मग आता आजी म्हणत असते, ऋषिकेशच्या वाढदिवसाला आणि सगळे आपण कसे काय गेले? ऐश्वर्या लगेच म्हणू लागते, तुमचा लाडका नातू सौमित्र, त्यानेच तर घातलाय हा सगळा घाट. त्या जानकीसोबत मिळून तो सुद्धा घेऊन गेलाय त्यांना सगळ्यांना तिकडे. ती जानकी आता परत आपल्या अभिनयाचा कस लावेल आणि सगळ्यांना आपलं कुटुंब कसं एकत्र आहे हे पटवून देईल. पण जानकी तू आता कधीच विसरू नकोस, तुझ्या या देयाच्या मध्ये ही ऐश्वर्या कायम सूड घेऊ नये. सरप्राईज देताय ना तुम्ही सगळ्यांना, आता मी तुम्हा सगळ्यांना कसा शॉक देते ना तेच बघा. मग ऐश्वर्याचं बोलणं पाहता आजी लगेच आता विचार करत म्हणते, अरे बापरे आता ही गुंडी नेमकं काय करणार? ऐश्वर्या लगेच तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे आता जानकी ऋषिकेशला कळकळीची विनंती करत म्हणत असते की ऋषिकेश काय एवढं ताणताय, एवढं ताणण्याची काहीही गरज नाहीये. बघा ना जरा त्यांच्याकडे, तुमचं कुटुंब आहे आणि तुमची भावंड आहे. अहो तुम्ही एकत्र लहानाचे मोठे झालात, तुम्ही एका ताटामध्ये जेवलाय, एकत्र खेळलात, तुम्ही उन्हाळे पावसाळे एकत्र पाहिले, सुख दुःख वाटून घेतलं.
मला माहिती आहे की तुमचं तुमच्या भावंडावरती किती प्रेम आहे, ते प्रेम दाखवा, असं परकेपणाने नका वागू. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश म्हणत असतो, मी वागतोय आणि मी गोष्टी ताणतोय का? आणि हे सगळे जे वागलेत ते, अगं जानकी तू नेमकं कुठल्या मातीची बनली आहेस गं? अगं आपण कल्पनासुद्धा करू नाही शकत असे आरोप लावलेत त्यांनी तुझ्यावर. आणि ऋषिकेशला लगेच घडलेला प्रकार आठवू लागतो. अगं जानकी, तुटलेलं ताणता येत नाही, आमची मनं कधीच तुटली आहेत. सगळे शांतपणे ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकत असतात, कोणीही याच्यावरती काहीही बोलत नसतं. ही शरू एवढ्या इथे तोऱ्यात येऊन बोलतीये, एवढ्या दिवसानंतर विचारलं का तिने की दादा आणि वहिनी मेलेत की जिवंत आहे म्हणून? मग त्याच्यानंतर आता शर्वरी लगेच इकडे ऋषिकेशला म्हणते, एक मिनटं, तू मला का ब्लेम करतोयस? मी होते त्या दिवशी हे सगळं घडलं, हे जे काही घडलं ना ते सगळं तुम्हाला माहिती. मला फक्त एवढंच माहिती आहे की नानांनी वहिनीकडे बोट दाखवलं आणि ते सुद्धा पुन्हा पुन्हा विचारून, आणि तुझी बायको आहे म्हणून त्या या गोष्टीवरती तू विश्वास नाही ठेवलास, पण आम्ही सगळ्यांनी काय करायचं? त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश लगेच म्हणू लागतो, अरे वा शरू, अरे वा शरू, तुझ्या पदराला लागलेली आग विझवायला जी स्वतःचे हात भाजवून घेते ना, असा एकदा सुद्धा विचार नाही आला की नानांना कसं ढकलवून देऊ शकते. तर मग आता शर्वरीला लगेच घडलेला प्रकार आठवू लागतो. आता सारंग बोलू लागतो की दादा ठीक आहे तुझं, तेव्हा वागली असेल रे वहिनी चांगली, मग म्हणून आम्ही तिचं काहीही सहन करायचं का? अरे तेव्हा चांगली वागली पण आत्ता चुकतीये ती, आणि माणसं बदलतात, तू नाही बदललास का? माझी दुमडलेली कॉलर नीट करणारा ऋषिकेश दादा आज अख्ख्या स्टाफसमोर माझी कॉलर धरतो. माझ्यासाठी दुसऱ्याला मारणारा माझा ऋषिकेश दादा आज माझ्याच कानाखाली मारतो. मग लगेच आता सारंगला घडलेला प्रकार आठवू लागतो आणि ऋषिकेशला सुद्धा सगळं काही आठवत असतं. मग त्याच्यानंतर आता सारंग म्हणतो की माणसं बदलतात. मग त्याच्यावरती आता ऋषिकेश लगेच म्हणतो, सारंग तू एवढं मात्र बरोबर बोललायस, रणदिव्यांच्या घरातली माणसं जी बदलत गेले ना तो बदल खूप जवळून बघितलाय मी. ऋषिकेश आता सुमित्राला म्हणतो की यांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या मेलेल्या आईचं श्राद्ध केलं ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं, पण मात्र यांच्याच वाढदिवसाच्या दिवशी मी रुद्राभिषेक केला तो नाही दिसला का कोणाला? सुमित्रा आता इकडे ऋषिकेशला शांत करत म्हणते, बास झालं ऋषिकेश तुझं, याच्यापेक्षा जास्त मी तुझं काहीही ऐकून नाही घेणार. मी तुला परत परत तेच सांगते की ओवीच्या बाबतीमध्ये माझा गैरसमज झाला होता आणि जिच्यामुळे झालं ना त्या ऐश्वर्याला मी खूप सुनावलं. मग त्या माझ्या नवसाच्या नातीला बघायला भेटायला मी आले होते, पण तू मला तिला भेटूच दिला नाही. तर मग ऋषिकेशला हॉस्पिटलमध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो की ऋषिकेश स्पष्टपणे बोलला की माझ्या नातीला बाहेरचा कुठलाही माणूस भेटणार नाही आणि सुमित्रा तिकडनं निघून गेली. सुमित्रा सांगत असते की ऋषिकेश टाळी फक्त एका हाताने नाही वाजवत. ऋषिकेश तू आई म्हणून माझ्याकडे पाठ फिरवलीस आणि आजी म्हणून सुद्धा तू मला नाकारलंस. मला मान्य आहे की तू माझ्यासाठी केलेला रुद्राभिषेक सुटला माझ्या नजरेतून, नाही दिसला मला, पण तुला तरी कुठे दिसलं? मी तुला पाठिंबा द्यायला, तुला आशीर्वाद द्यायला मी मैदानाच्या कुस्तीत आले होते, दिसलं का तुला ते सगळं? सगळे आता आश्चर्याने लगेच सुमित्राकडे पाहायला लागतात. सुमित्रा आता सांगत असते, नात्यांची चूल जर दोन्ही बाजूने जोडले ना तरच नाती टिकून राहतात. तुला जर तुझी चुकी मान्यच करायची नसेल ना तर ऋषिकेश राहू दे. मग सारंग आता सुमित्राला म्हणतो, आई तू चुकतीयस. अगं त्याची चूक आहेच कुठे ग?
चुकतो कायम मी, तू आणि ऐश्वर्या. तर मग ऐश्वर्याचं नाव घेतल्यानंतर आता ऋषिकेश लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की बास झालं आता, त्या बाईचं तू इथे नावसुद्धा घेऊ नकोस हां. तुझ्या जागी जर मी असतो ना तर माझ्या वहिनीला, माझ्या आईला, माझ्या पुतणीला छळणाऱ्या मुलीला मी कधीच सोडून दिलं असतं. तर मग सारंग लगेच आता म्हणू लागतो की हो का, माझ्या वडिलाला मारणाऱ्या बाईला मी सुद्धा कोट कवटाळून नसतो बसलो, मी सुद्धा तिला हकलवून दिलं असतं. मग आता जानकी विरोधात आता सारंग असं बोललाय ते पाहता ऋषिकेश भयंकर चिडतो आणि ऋषिकेश लगेच आता सारंगला मारायला लागतो. सारंगसुद्धा आता ऋषिकेशला मारत असतो. जानकी, सौमित्र सगळे आता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र ऋषिकेश आणि सारंग कोणाचंही ऐकायला तयार नसतात. आता ऋषिकेश म्हणू लागतो, अरे काही काय बोलतोयस, जिने तुला एवढं सांभाळलं तिलाच असं उलट बोलतोयस. सगळे ऋषिकेशला मागे घेत असतात, पण ऋषिकेश कोणाचं काहीच ऐकत नसतो. ऋषिकेश म्हणत असतो, बायकोला कवटाळून बसणारा बैल आहेस तू, सोडून दे तिला. सारंग आता लगेच ओरडत म्हणू लागतो की आई तू बघितलंस ना, ह्या सगळ्या प्रकरणामुळे सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता ऐश्वर्या इकडे सयाजीरावांकडे आलेली असते आणि सयाजीराव विचारतात की काय गं, एवढ्या घाईघाईने माणसं का बोलवली? याच्यावरती आता ऐश्वर्या सांगू लागते, कारण ती जानकी माझ्या घरातल्या माणसांना फितवायला निघाली आहे. त्या सौमित्राला हाताशी धरून त्या ऋषिकेशच्या वाढदिवसासाठी घेऊन गेली आहे सगळ्यांना. सयाजीराव म्हणू लागतात की ती जानकी एक दिवस तुझं कंबरडं मोडणार, शेती तर नांगरून झालीच आहे, आता नातीसुद्धा जुळवणार. तर मग ऐश्वर्या लगेच म्हणते की डॅडा मला तेच तर होऊ द्यायचं नाहीये ना, मी एक दिवस त्या जानकीला अशी अद्दल घडवणार आहे ना की तिच्या कायम लक्षात राहील. सयाजीराव म्हणू लागतात, चला आपण धिंगाणा घालूयात. याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, हां असं आपण ओपनली धिंगाणा जाऊन घालवायचा, त्याने काही फायदा होणार आहे का, आणि अशानेच वाईटपणा येईल. धिंगाणा घालायचा पण मात्र एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे. ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू असतं. ऐश्वर्या लगेच म्हणते, आहे माझ्या डोक्यामध्ये एक मस्त कडक प्लॅन आहे, असा प्लॅन की ज्याने ते कुटुंब कधी एकत्र तर येणारच नाही, पण मात्र एकमेकांचं कधी ते तोंडसुद्धा नाही पाहणार. आणि आता ऐश्वर्या नेमकं काय प्लॅन आहे ते सगळं आता सयाजीरावांना सांगत असते आणि ती आयडिया त्या सयाजीरावांना सुद्धा पटते. सयाजीराव आता लगेच म्हणतात की लई भारी प्लॅन आहे, पण मात्र मला कळत नाही आहे की या शैतानी आयडिया तुझ्या डोसक्यात येतात तरी कशा. पण आता या प्लॅनमुळे एक ना एक दिवस रणदिवेच्या घरामध्ये चांगलंच मोठं वादळ उठणार. तर मग ऐश्वर्या म्हणते, वादळ तर उठणारच आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता ऋषिकेशच्या वाढदिवसामध्ये सगळे असताना ऐश्वर्याने आता अफवा पसरवलेली असते की ऋषिकेशने ऑफिस तोडलंय. मग त्याच्यानंतर आता इकडे लगेच ऐश्वर्या पार्टीमध्ये येते आणि सांगते की बायकोने घर जोडायचं नाटक करायचं आणि एकाने तोडायचं नाटक करायचं. सारंग आता भयंकर चिडतो आणि त्यांचा तो तिथे फ्रेमवरती लागलेला कुटुंबाचा फोटो त्याच्यावरती मेणबत्ती फेकतो आणि सगळं ते जळायला लागतं. सगळे आता तिकडनं निघून जातात. सगळे तिकडनं गेल्यानंतर जानकी ऐश्वर्याला म्हणते की बरं झालं आज तू मला हरवलंच. ससा कासवाच्या शर्यतीमध्ये आधी कासवच हरतो, तू मारत राहा उड्या, कारण जिंकणार तर मीच आहे.
जानकी जळणाऱ्या त्या रणदिवे कुटुंबाच्या फोटोवरती पाणी फेकते आणि सगळी आग विझते. तर मग आता ऐश्वर्या लगेच आश्चर्याने जानकीकडे पाहू लागतो, कारण आता जानकीने परत ऐश्वर्याला जशास तशी मात दिलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.